जेवून घेईन, भांडे घासून.
भांडे मी नाही घासेन एवढ्या थंडीचे.
डबे टिफिन वगैरे.
की पोरगी थकून आली आपली.
थकून थकून
भांडे घासणार आहे? थकून म्हणजे?
पायी चालत आली.
एक तारीख पे पूछती हो ना, पैसे नहीं दिए.
म्हणजे मग तुम्हाला असं कामासाठी म्हणून पैसे देते?
माँ तो माँ होती है गाइस, मैंने आज तक किसी का नहीं सुने, वो मेरा क्यों ही सुनेंगी. सेमच एक्सेप्ट कर पहिले.
नाही करणार मी.
काहून?
ते नाही, ते नाही.
तुला तुला भांडण का पार्टियाँ होती है और मेरे जैसे आम आदमी को तकलीफ होती है. सो हे एव्हरीवन, Madhu Madhura 18 office से आ चुकी है आणि मी तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल दाखवायला हा व्हिडिओ शूट करते आहे की देखो देखो यहाँ कैसी पार्टियाँ होती है और मेरे जैसे आम आदमी को तकलीफ होती है. आवाजामुळे, अजून कशामुळे गाईज नाही, पण God bless them, God bless everyone. सगळे सुखी राहा, आनंदी राहा. त्रास होत असला तरी काय करू शकतो आपण? कुछ दिन की बात है, लगा देते. कशाची भाजी?
तीच भाजी.
तीच भाजी म्हणजे what do you mean? जी टिफिनमध्ये दिली होती, पण तशीही ती भाजी मला असं आरामात बसून खायची होती.
ती हा, मस्त गरम केली, छान वरणही गरम.
दाखव एकदा. आणि माझ्यासोबत माझी फ्रेंड पण बसली होती, तर मग मला ते ऑकवर्ड वाटत होतं ते शेंग खायला, तर मग मी कसं तरी पटापट पटापट जेवून घेतलं.
जेवून घेईन, भांडे घासून.
भांडे मी नाही घासेन एवढ्या थंडीचे.
डबे टिफिन वगैरे घासून घेईन, एक दोन ब्लाऊज करते. भाजी तोडायची आहे मला अजून.
तुला काहीच नाही वाटत का गं? की पोरगी थकून आली आपली, भांडे घासणार आहे?
थकून थकून
थकून म्हणजे?
पायी चालत आली.
एक तारीख पे पूछती हो ना, पैसे नहीं दिए.
म्हणजे मग तुम्हाला असं कामासाठी म्हणून पैसे देते का, कामवाली म्हणून देते काय पैसे?
Of course not. पण ऑफकोर्स not म्हटलं मी, हो नाही म्हटलं.
कामवाली म्हणून पैसे देते, मला आज कळलं हे.
ऑफकोर्स येस म्हटलं का? ऑफकोर्स not म्हटलं.
मला आज कळलं याचा अर्थ असा आहे म्हणून. आई कामं करते म्हणून पैसे देते म्हणून.
असं करीन का मी? असं नाही करत मी.
तसंच आहे आज.
आता मी प्रूफ करूनच दाखवते. येस, बघ.
आणि या कपड्यात आणि या कपड्यात फरक पहा. तुला समजते ना? पहा हे कापड, याचे डिझाईन पहा, याच्या मधलं डिझाईन पहा.
अगं तर ऑलमोस्ट सेमच आहे.
नाही, फरक आहे.
तू कोणाला पण विचार, फक्त गोल्डनिश आहे थोडी, स्टोन आहे त्याच्यावर.
याला खडे आहे छान, याचे छान गोंदे आहे. ही सिंपल आहे आणि याच्यावरचं डिझाईन, याचं कापड वेगळं आहे, याचं कापड वेगळं आहे. समजते का तुला?
म्हणजे मी सगळ्यांची. ठीक आहे,
जे नेऊन ठेव जशी होती तशी.
पण हे सेमच आहे, सेमच आहे. एक्सेप्ट कर पहिले.
नाही करणार मी.
काहून?
ते नाही ते नाही.
तुला भांडण करायला आवडते का माझ्यासोबत?
जे नाही ते नाही. खोटं कशाला बोलायचं?
झगडे करशील का आता? ठीक आहे, मी नाही बोलत.
जाते का तू?
कुठे जाऊ?
ते नेऊन ठेव जशी होती तशी आणि व्यवस्थित ठेव तिथे.
माँ तो माँ होती है गाइस, मैंने आज तक किसी का नहीं सुने, वो मेरा क्यों ही सुनेंगी. So we are discussing that की साडी डिफरंट आहे की सेम होती, डिफरंटच पण एक्सेप्ट नाही केलं. सॉरी, सेमच पण एक्सेप्ट नाही केलं. अबे जर त्यांना माहीत पडलं ना की मी हे सगळं पाडलं, पडणारच आहे मला माहीत, ठेवून देते आता कशी तरी. जर तिने हा व्हिडिओ पाहिला तर माझी वाट लागणार आहे. पण मी ऑफिसमधून आत्ताच आले ना, तर आता मी फ्रेश होते. मिलते हैं फ्रेश होके. So hey everyone, good evening. आता मी घरी आली आहे आणि करते आहे व्हॉइस ओव्हर. तर ही जी तुम्ही क्लिप बघता आहे तो आज हो गया गाईज मेरे साथ सियाप्पा. या बसचा आम्ही पिछा करतो आहे, म्हणजे पाठलाग करतो आहे, पण बस काही थांबतच नव्हती. म्हणून आज मला दादानी कारने ऑफिसला सोडून दिलं. तर बॅक स्टोरी ही आहे की रोज मी 7:30 उठते. आजही आईने उठवलं होतं आणि आई गेली बाहेर, तर मी काही उठली नाही आणि झोपून राहिली. फायनली मी उठली 9:30 वाजता आणि त्यामुळे मला झाला खूप उशीर. बस काही मिळाली नाही, म्हणून दादानी मला सोडून दिलं आज कारनी ऑफिसला. So that's the title of the video. बरं झालं सोडून दिलं. सो ऑफिसला तर मी पोहोचलेच. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye. Do like, share, subscribe.